मुंबईला पडला पाऊस पुण्याला आला सडाका मुंबईला पडला पाऊस पुण्याला आला सडाका आणि आमच्या ह्यांना उठला मर्यायचा तडाखा घेतली आणखी एक घेऊ बया तुमच्या बी जवळचे दिसते कलर ओळखल भाऊटी दिसाय बरं घेते पहाटेच्या पारी कोंबडं कुकत पहाटेच्या पारी कोंबडं कुकतं आणि जे आमचं भारूड फुकट बघल त्याच्याकडं बघून कुत्रं फुकत गण झाला गवळण झाली आता यानंतर कार्यक्रमाला सुरुवात करायची असते बरं का पण काय सांगायचं मावशी तुम्हाला माहिती असेल किंवा मागच्या वर्षी मी तर श्रीगोंदेला आलते श्रीगोंदा नो श्रीगोंदा तिथं की नाही तिथं की नाही एवढ्या लोकांना सांगायचं म्हणले की मला नुसतं टेन्शन आल्यासारखं होतं पण सांगते मावशी तिथं की नाही माझं लग्न झालं तर बया तुमच्या गावात चालतं की टेम्पो भरून तुमच्या गावातलं वारड चालतं कुठं बसलो <kiego> होते पेंट्या ही म्हातारी आली तिक लग्न लग्न चष्मेवाली म्हातारी आता कशी लागली चष्म्यातून डोळे वाटरून पाहिला अ काय <कभाँगी> सांगायचं मंडळी पोरगल चांगलंय पोरगल था। चांगलं था। देखना देवाईन तोंडावर ना येन कुठं बसला होती पिंट्या कुठं <कोड़ेली> बसलय <क़ा> पाप्या कुठं <क़ा> बसला हव <क़ा> काय हव काय हव काय हव पेंट काय सांगायचंय मंडळी कार्ट्याला टेम्पो जागा नव्हती टप्पावर चढून आला आलाच्या आला लग्नात पहिल्या पंकीलाच गिळायला बसला हो पुरी गुळवणी करदोडात तुटूस तर खाल्ली पण हो नुसतं त्याच्यावर थांबला नाही मग घरी येताना मांडपातल्या सगळ्या लोकाच्या नाकातली केस जाळून गेला पण काय सांगायचं तुम्हाला घाई गडबडीमध्ये मध्ये माझा तुम्हाला नवरस दाखवायचं राहून गेला माझे मिस्टर दाखवायचे राहून गेले कुठं बसले तू कसे बसलेत बा

कस उजेड पडलाय बघा बर का मंडळी हो लग्न झालं हो पण तू म्हणता म्हणतात बायडी हे बायडे तू एवढी तरणी नवरा का म्हातारा पकडलं हो <स्थाँगा> पण बरका का मंडळी मला यांचा एक स्वभाव लय आवडला यांच्या अंगात एक यां चांगला गुण आहे पाहायचा तुम्हाला खाली बसावा उठ पाहिलं का गुणले गुंडलं चांगलं खाली तांब्या देऊ का बर का मंडळी माऊ शौक नवरा असा पाहिजे असाच पाहिजे बस म्हणलं की बसला पाहिजे वट म्हणलं की कुठला पाहिजे आणि एक तडाखा दिला की डांबरी डांबरीनं पळ सुटला पाहिजे एवढा स्वभाव यांचा लय चांगला पण काही सांगायचं मंडळी आवा लग्न झालं <laughs> आवा काय सांगू तुम्हाला लग्न झालं नांदायला गेले पण आवलाज लय कडून घरी <laughs> <laughs> कसे बघतात बघा आणखीन पापणी तरी खाली टाकली ग हा कशी उभा राहिले बघ ना बघा अजून काही झडपीला निवडून आलेत <laughs> अहो काय सांगू तुम्हाला अहो लग्न झालं नांदाला गेले पण मला सांगा मंडळी संसार करण्याकरता चांगलं घर पाहिजे पाहिजे का नाही घर मी म्हणते नसल टू बी एच के पण कमीत कमी वन बी एच के तरी पाहिजे का नाही हो नसल वन एच के वन बी एच के पण कमीत कमी वन आर के तरी पाहिजे का नाही पाहिजे का नाही कसे मान हलवलेत नदी बैलासारखं पण काय सांगायचं माऊश लग्न झाल्यापासून बघते मोडकच घर बर का मंडळी मोडकच घर ते सुद्धा आता उद्या म्हटलं भादव्याच्या महिन्यामध्ये गौरी गणपती बसले असते यांच्या काही टोपीवर बसू <laughs> आहे काय सांगू बघायला सुद्धा काय वाटत नाही खाली बघा म्हणते मोडकच घर पडकच छपर मी म्हणते नसले मावशीवर राहायला घर नसलं तर काय हरकत नाही पण कमीत कमी हो घरामध्ये संडास बाथरूम तरी पाहिजे की नाही टॉयलेट तरी पाहिजे की नाही सकाळी पहाट झाले की निघाले पांदीला पण बाया माणसानं कुठं जायचं मला सांगा ना म्हणून आजच्या पोरींना माझी विनंती आहे पोरींना हो ज्याच्याकडं बाथरूम नाही अशा पोराशी लग्नच करायचं नाही मोडकाच घर अन पडकाच छप्पर पण यांच्या देवाला देवघर नाही म्हणून म्हणते काय दादला नको ग बाई

हो मी म्हणते नसूर चांगलं घर राहिलं नसतं कारशी पण कमीत कमी अंगावर नेसण्याकरता चांगली साडी तरी पाहिजे की नाही पाहिजे का नाही चांगली साडी ही पण लग्न झालं तसं बघते नाही आता म्हणताना आताच पाच बदलली असती ह्या कुठून आणल्या पण ह्या पाचच्या पाच साड्या आम आमच्या झुंजरू तातीने दिली म्हणून तरी कशी बशी चार चवीत आली अव नाही तर काही सांगू लग्न झाल्यापासून घरात गाऊनवरच बसत होत लग्न झालं तसं मावशी एकच साडी आव तीच पिळावी तीच न्यासावी तीच पिळावी तीच न्यासावी यांच्या वर्षात आंघोळ सुद्धा केली नव्हती हो <laughs> उग आता यात्रेला म्हणून आंघोळीची गोळी घेऊन आली काय करू असा नवरा हा पण ते मंथन बायडी नवऱ्याला चांगलीच वैतगलेली दिसायची बर का आमच्या इथंच आली आमच्यातलाच नवरा केला खुशाल म्हणती नवराच न पण मावशी काय सांगायचं हे मी म्हणून तरी कशी बशी टिकली माझ्या जागी जर दुसरी कोणी असती ना यरवाळी यांना एकूण खाल्लं असतो <laughs> मी म्हणून कशी बशी टिकली काय सांगावं असं वाटतं यांना इथं सोडावं असं वाटतं यांना इथं सोडावं ह आणि हे दिसतात का नाही पुढचे सतीश शेठ ह त्यांच्या पळून जाऊ तुम्ही म्हणता नवऱ्याला एवढी कमावत गेली पण मावशी नुसत्या साडीसाठी नवरा सोडत नाही मग आणखीन काही कारण येतं मला सांगा घरामध्ये खायला पाहिजे की नाही जेवायला पाहिजे का नाही घरात अहो बघा यात्रेतल्यान सप्तेच्या पंक्ती करून कसा बॉक्यासारखा फुगलं बघा अहो <laughs> मला नुसते काय चोंदाची भाकर आंबाड्याची भाजी वर तेलाची धारे केव्हा नाही मला सांगा ओ खोटं सांगत नाही बरं का मंडळी माझ्या पप्पाच्या घरी असताना माझं साडेतीनशे किलो वजन होतं हो तरी तुम्हाला खोटं वाटेल म्हणून दोनशे किलो कमी मी सांगितलं मी जर अशी सोप्यावर बसली तर सोपा वजनानं कणायचा आणि मोटरसायकलवर बसली तर मोटरसायकलचा टायर फुटायचा एवढं माझं वजन पण काय सांगू यांच्याकडे आल्यापासून नुसती उदबत्ती हो छाप झाली का कारण खायलाच काही नाही अोंधळ्याची भाकर आंबाड्याची भाजी आणि बरे तेलाची धारे किंवा नाही म्हणून म्हणते दादला नको

आणि ना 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 तो नाही सर्वात जास्त महिलांना काय आवडतो सर्वात जास्त महिलांना काय आवडतं कोण म्हणलं भांडायला आवडत सर्वात जास्त महिलांना दागिना आवडतो सोना आवडतं आवडत का मावशी पण काय सांगायचं लग्न झालं तसंच मी एकतरी फुटकामाने माझ्या गळ्यात बांधलाय का चार हळदी कुंकुवाला गेलं कोणी म्हणायचं ताईसाब नाव घ्या की ताईसाब नाव घ्या की पण मोडजेचं नाव सुद्धा घेऊ वाटत नाही पण आता उघडं तुमचा मान राखते ताई आणि यांचं एक शेवटचं नाव घेते सोड चिठ्ठी देत मुंबईला पडला पाऊस पुण्याला आला सडाका मुंबईला पडला पाऊस पुण्याला आला सडाका हा आणि आमच्या ह्यांना उठला मारे यायचा तडाखा आणखीन एक घेऊन बया तुमच्या बाजचे दिसते कलर ओळखलं भाऊ की दिसायला बरं घेते पहाटेच्या पारी कोंबडो कुकतो पहाटेच्या पारी कोंबड कुकत आणि जे आमचं भारुड फुकट बघल त्याच्याकडे बघून कुत्र भुकतो। <laughs> सुरतेचे मोती मोठी गोडावतो यांच्या राज्यात लेने नाही एका जनार्धनी समरस झाले तो रस येथे नाही सजन हो।